नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच ऑक्टोबर सायंकाळचे साधारणतः सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळी साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाची नोंदी पाहिल्या. बीड, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, त्यानंतर या ठिकाणी अमरावती, वर्धा, नागपूर, भंडाऱ्याच्या आसपास, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये, तसेच इकडे सांगली आणि इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या भागांमध्ये पावसाच्या नोंद झाल्या आहेत. मुंबईच्या आसपास थोडासा हलका पाऊस पाहायला मिळाला. बाकी राज्यात बऱ्याच ठिकाणी हवामान कोरडंच पाहायला मिळालेलं आहे. आणि मान्सूनच्या परतीच्या प्रवासाबाबत बोलायचं झालं तर आज पाच ऑक्टोबर रोजी मान्सूनने देशातील अजून काही भागातून माघार घेतली. त्यात उत्तर प्रदेशातील काही भाग, मध्य प्रदेशमधील बराचसा भाग आणि महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्हा यापासून मान्सूनने माघार घेतलेली आहे, जी की त्याच्या पाच ऑक्टोबरपर्यंत मान्सूनची परतीची रेषा ही जळगाव, मालेगावच्या आसपासहून जाणे अपेक्षित असते, पण अजूनही या ठिकाणाहून मान्सूनची माघार हवामान विभागाने डिक्लेअर केलेली नाही. तसेच वाऱ्याची दिशा बदलण्याचाही अंदाज आहे आणि राज्यात खास करून मध्य महाराष्ट्र आणि घाटाच्या आसपासच्या भागात पुन्हा एकदा गडगाठी पावसासाठी वातावरण अनुकूल होताना दिसतंय. बाकी नंदुरबारमधून मान्सून माघार गेला, पण मान्सून माघार गेल्यानंतरही काही वेळा अवकाळी पावसाचे संकट हे असतंच. बाकी तशा प्रकारची शक्यता नंदुरबारमध्ये येत्या काही काळामध्ये सुद्धा दिसू शकते. पण सध्या जर आपण पाहिलं तर राज्यात विशेष हवामान प्रणाली अजूनही पाहायला मिळत नाही, त्यामुळे विशेष पाऊस हा राज्याच्या आसपास होत नाही. चक्राकार वारे इकडे बिहारच्या आसपासच्या भागात तिकडेच पावसाचा थोडासा जो काय जोर आहे पश्चिम बंगालच्या आसपास दिसतोय, किंवा दक्षिण भागात हवेचं जोर क्षेत्र बनतंय, त्याच्या आसपासच थोडासा गडगडाट आणि पाऊस हा पाहायला मिळतोय. राज्यातील स्थिती स्थिती जर आपण पाहिली तर नाशिकचे काही तालुके आहेत, त्यांना छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सोलापूरचे काही तालुके, लातूर, नांदेडच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. तसेच इकडे सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. आणि हे जे काही ढग आहेत ते थोड्या त्याच क्षेत्राच्या आसपास हलका पाऊस देतील. विशेष मोठ्या पावसाची शक्यता राज्यात इतर ठिकाणी कुठेही दिसत नाही. रायगडमध्ये सुद्धा थोड्याफार हलक्या पाऊस सरी पुण्याच्या घाटाच्या आसपास होऊ शकतात. विशेष मोठा पाऊस होण्याचा अंदाज नाही. उद्याची स्थिती पाहिली तर पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे ढग पुन्हा एकदा राज्यात सक्रिय होतील आणि त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की उद्या सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गचा लागून असलेला भाग या ठिकाणी गडगाटे पावसाची शक्यता थोडीशी वाढताना दिसत आहे. हा पाऊस सार्वत्रिक होणार नाही, पण काही ठिकाणी उद्या गडगडाट आणि बऱ्यापैकी पावसाच्या सरीसुद्धा पाहायला मिळतील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, पुणे, नगर, नाशिक या ठिकाणीसुद्धा काही भागांमध्ये गडगडाटासह पावसाच्या सरी ह्या पाहायला मिळतील आणि हाही पाऊस ठराविक क्षेत्रामध्येच किंवा थोड्याफार भागासाठीच असेल.
तसेच राज्यातील राहिलेल्या इतर भागांमध्ये जर का स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा इतर ठिकाणी सुद्धा विशेष पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. या अंदाजामध्ये जर काय बदल झाला तर उद्या आपण सकाळी कळवूच. बाकी हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या नाशिक, नगर, पुणे, धाराशिव, लातूर, सांगली, कोल्हापूर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर मुंबई, सातारा, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर राहिलेले भाग पालघर, नंदुरबार, धुळे, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये कुठेतरी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.